KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आलूर येथे रमजान ईद उत्साहात साजरे. आलूर येथे सुख, शांती, अमन, भाईचारासाठी व दुष्काळ परिस्थितीवर मात करण्यासाठी अल्लाचरणी प्रार्थना करण्यात आली. उमरगा तालुक्यातील आलूर येथे अकरा एप्रिल रोजी मुस्लिम बांधवांनी पवित्र रमजान ईद मोठ्या उत्साहाने साजरा केला. यावेळी हिंदू बांधवांनी मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. दरम्यान मड्डी ईदगाह मैदानावर हजारो मुस्लिम बांधवांनी सामुदायिक नमाज अदा केली. यावेळी ईद उल फितुरची नमाज मुफ्ती झहिरुद्दीन हुच्चे यांच्या नेतृत्वाखाली नमाज अदा करण्यात आली. तसेच हुच्चे व जामा मस्जिदचे पेश इमाम मुफ्ती मोहम्मद सलमान यांनी मनोगत बयान व्यक्त केले. हिंदू बांधवांना आपल्या घरी रमजान निमित्त निमंत्रित करून सुरकुमा व गुलगुल्यासह विविध खाद्यपदार्थाचा आस्वाद घेतला. एकंदरीत आलूर गावात रमजान ईद उत्साहात साजरा करण्यात आला.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.